चवीला अतिशय खमंग लागणाऱ्या खारोड्या आपण आज बनवणार आहोत मराठी स्वादमध्ये. नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत. खारोड्या बनवण्यासाठी मी इथे साधारण एक किलो बाजरी घेतलेली आहे. ही बाजरी एखाद्या भांड्याने आपण मोजून घ्यायची आणि एक ते दोन पाण्यांनी धुवून साधारण पाऊण ते एक तासासाठी भिजत घालायची. एखाद्या तासानंतर चाळणीवर ही बाजरी आपण काढून घेणार आहोत, त्यामुळे जास्तीचं पाणी निघून जाईल. पाच मिनिटानंतर आपण हे मिक्सरमध्ये लावून वाटून घेऊया. अर्ध अर्ध भांडं घ्यायचं ही बाजरी मिक्सरमध्ये आणि ह्याची भरड करून घ्यायची. इथे मी एक मोठं ताट आणि चाळणी घेतलेली आहे. तर मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. साधारण एका बाजरीचे तीन ते चार तुकडे व्हायला पाहिजे. आता हे हलक्या हाताने आपल्याला चाळून घ्यायचं, त्याच्यामुळे एकदम जे बारीक पीठ आहे ते बाहेर निघेल. जास्त चाळायचं नाही, अगदी थोडंसं चाळून घ्यायचं. तर ह्या पद्धतीने आपण सर्व बाजरी मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. हाताने मोकळं करून घ्यायचं ह्याला. आणि जे गाळलेलं किंवा चाळलेलं पीठ आहे बाजरीचं त्याचा आपण उपमासुद्धा बनवू शकतो किंवा इतर एखादा पदार्थ त्याच्यापासून बनवू शकतो. तो आपल्याला खारोड्या बनवताना घ्यायचा नाही आहे. हाताने मोकळं केल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालूया आपण. साधारण एक भांडं पाणी घेतलं आहे, जेवढी बाजरी घेतली त्या भांड्याने मोजून एक भांडं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये आणि चमच्याने ढवळून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये गोळे राहणार नाहीत. आता हे आपण झाकून ठेवू साधारण पाच मिनिटासाठी. इथे मी एक मोठी वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरं. हे आपण मिक्सरला वाटून घेऊया. खलबत्त्यात कुटून घेतलं तरी काहीच हरकत नाही. आता हे वाटलेलं आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. साईडला मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे. आपण ज्या भांड्यांनी बाजरी मोजून घेतलेली आहे त्याच भांड्यांनी चार भांडे पाणी वापरलेलं आहे मी एकूण, म्हणजे बाजरी भिजत घालताना आणि हे उकळायला हे दोनही मिळून चार भांडे. पाणी जेव्हा उकळायला लागेल त्यावेळी आपण केलेलं वाटण ह्याच्यामध्ये घालायचं.
आता वरून घालूया साधारण दीड चमचा मिरची पावडर. हे मिरची पावडर मध्यम तिखट आहे. खारोड्या ह्या झणझणीतच व्हायला हव्यात, म्हणजे जास्त तिखट बनवायच्या, म्हणजे छान लागतात. हे सर्व चमच्याने ढवळून घेऊया आपण. अर्धा चमचा काळं मीठ घातलं आहे आणि दीड चमचा साधं मीठ. मगाशी भिजत घातलेलं मिश्रण थोडंसं ढवळून घ्यायचं आणि ह्या उकळत्या पाण्यामध्ये टाकून द्यायचं. आपण भिजवलेली बाजरी जेव्हा मिक्सरमधून काढली आणि चाळणीने गाळून घेतली, असं केल्यामुळे ह्या खारोड्या कुरकुरीत होतात, एकदम कडक बनत नाहीत. सुरुवातीला साधारण वीस मिनिटापर्यंत फुल फ्लेमवर आपण हे मिश्रण शिजवणार आहोत आणि नंतर मध्यम टू लो गॅसवर ह्याला शिजवायचं आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही. आणि शक्यतो खारोड्या बनवण्यासाठी जाड बुडाच्या गंजाचा किंवा कोणत्याही भांड्याचा वापर करायचा, म्हणजे हे छान शिजून येईल. आता साधारण अर्ध्या तासानंतर इतपत घट्ट शिजलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मी मध्यम टू लो ठेवलेली आहे. बाजरीचं हे मिश्रण शिजायला एखादा तास लागेल. तर एका तासानंतर आपलं हे बाजरीचं मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे. गॅस बंद करूया आणि त्याच्यामध्ये अर्धा किलो तीळ घालूया. साधारण एक किलो बाजरीसाठी अर्धा किलो तिळाचा वापर करायचा, म्हणजे खारोड्या छान बनतात. वरून कोथिंबीर घालूया आणि चमच्याच्या सहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे गार झाल्यानंतर आपल्याला खारोड्या घालता येतील. तुम्हाला हे मिश्रण पातळ वाटत असेल तरी ह्या पद्धतीने केलेल्या खारोड्या एकदम कुरकुऱ्या बनतात, पोकळ बनतात आतमध्ये छान. आणि गार झाल्यानंतर हेच मिश्रण खूप घट्ट बनतं. व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे. हे मिश्रण गार करायला ठेवूया आणि गार झाल्यानंतर आपण याच्या खारोड्या बनवूया. गार झाल्यानंतर बघा मिश्रण एकदम छान बनलेलं आहे. आता ह्याच्या खारोड्या मी एका ट्रेमध्ये तुम्हाला बनवून दाखवत आहे. बाकीच्या खारोड्या मी कडकडीत उन्हात बनवणार आहे. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर घरामध्ये फॅनखालीसुद्धा तुम्ही ह्या सुकवू शकता, एकदम छान बनतील.
बाकीच्या खारोड्या मी टेरेसवर बनवणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि चवीला अतिशय खमंग लागते. खारोड्या बनवताना लसूण आणि मिरची पावडरचा उपयोग जास्त करायचा, म्हणजे चवीला छान बनतात ह्या. ह्या पद्धतीने बनवून झाल्यानंतर दोन ते तीन दिवस उन्हात छान वाळवायच्या आणि एखाद्या डब्यात भरून ठेवायच्या, म्हणजे वर्षभर छान राहतात. अगदी फॅनखाली सुकवून बनवल्या तरीही काहीच हरकत नाही, फक्त एक ते दोन दिवस जास्त फॅनखाली सुकवाव्या लागतील. तर अशा पद्धतीने आपण सर्व खारोड्या बनवून घेतलेल्या आहेत. ह्या मी वर टेरेसवर बनवलेल्या आहेत. ह्या पद्धतीने जर खारोड्या बनवल्या तर एकदम कुरकुरीत बनतील, खमंग बनतील आणि हेल्दी पण आहेत. शिवाय आपण तेलाचा इथे बिलकुल वापर केलेला नाही आहे. अगदी सोपी रेसिपी आहे ही आणि वर्षभर छान राहते. तेव्हा तुम्ही ह्या पद्धतीने खारोड्या नक्की बनवून बघा. आता तीन ते चार दिवसानंतर बघा आपल्या खारोड्या छान वाळलेल्या आहेत, एकदम कुरकुरीत खमंग बनलेल्या आहेत. हाताने तोडून बघितल्या तर अगदी सहज तुटतात, खूप सुंदर बनतात. एकदम कुरकुऱ्या खारोड्या ह्या पद्धतीने बनवा, तुम्हाला नक्कीच आवडतील. बघा अगदी सहज तुटतात हाताने, तेव्हा नक्की बनवा ह्या पद्धतीने. धन्यवाद.